जनतेचं खुलं व्यासपीठ, महाराष्ट्र टुडे न्यूज.
गोंदिया जिल्ह्यातील प्रशासनाकडून क्रीडा संकुल मरारटोली इथं कोविड-19 केअर केंद्रावरील सेवा देण्यासाठी कार्यरत अधिपरिचारिका सोनल छगनलाल पटले यांची निवड कोरोना योद्धा म्हणून करण्यात आली असून येत्या 15 ऑक्टोबरला राजभवनातील आयोजित केलेल्या कार्यक्रमात महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या हस्ते कोविड योद्धा म्हणून सत्कार करण्यात येणार आहे. सोनल पटले ही सदर नागपूर येथील रहिवाशी असून सतत घरापासून लांब अंतरावर राहून देखील ती गोंदियामध्ये सेवा देत आहे. कोरोना सेंटरमध्ये केलेल्या कार्याबद्दल राज्यपालांच्या हस्ते सत्कार होणार आहे. त्यांच्या या कार्याबद्दल जिल्ह्यात आरोग्य विभागाच्या वतीनं आणि नागरिकांतून सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. anmol patle, Gondia.
महाराष्ट्रातील लेटेस्ट आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र टुडे न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.